नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, नऊ हजार बारा वजा सात हजार तीनशे चाळीस ही वजाबाकी करताना इथं तुमच्या लक्षात येईल एकातून चार जात नाही म्हणजे उसना घ्यावा लागेल, शून्यातून तीन जात नाही इथंही उसना घ्यावा लागेल. पण मित्रांनो ही वजाबाकी मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. नऊ हजार बारा वजा सात हजार तीनशे चाळीस आणि ही वजाबाकी करताना बघा माझं उत्तर काय येतं. नवातून सात गेले दोन, वीसातून तीन गेले सतरा, एकशे एकाहत्तर मधून चार गेले एकशे सदुसष्ट आणि एक हजार सहाशे बहात्तर मधून शून्य काढला तर एक हजार सहाशे बहात्तर हेच राहतात. झाली मित्रांनो माझी वजाबाकी. कोणत्याही प्रकारचा उसना न घेता एकदम चुटकीसरशी सहज वजाबाकी मी तुम्हाला करून दाखवली. ही वजाबाकी पाहून तुम्ही जर चकित झाला असाल ना तर अजून एक उदाहरण घेतो. चार हजार एकशे बत्तीस वजा नऊशे नऊ ही वजाबाकी करायची. सर्व ठिकाणी उसने घ्यावा लागतील मित्रांनो. पण मी ही वजाबाकी अशी लिहिणार बघा, चार हजार एकशे बत्तीस वजा नऊशे नऊ अशी ही वजाबाकी लिहिणार आणि उत्तर कसं येतं बघा, चारातून काहीच काढले नाही म्हणून चार जसेच तसे, एक्केचाळीस मधून नऊ काढले तर राहता मित्रांनो बत्तीस, तीनशे तेवीस मधून काहीच काढले नाही म्हणून तीनशे तेवीस जसेच तसे, या बत्तीस मधून नऊ काढले तर राहतात मित्रांनो तेवीस, म्हणून तीन हजार दोनशे बत्तीस ऐवजी उत्तर येणार तीन हजार दोनशे तेवीस. झालं मित्रांनो माझं उत्तर. कोणत्याही प्रकारचा उसना न घेता एकदम झटपट ही वजाबाकी करू शकता. कोणतीही वजाबाकी घ्या मित्रांनो, तुम्हाला या पद्धतीने कधीही अडचण येणार नाही.